आणि कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या 2200 बसेस या मुंबईमध्ये बेस्टच्या बसेस म्हणून फिरतायत. परिस्थिती अशी आहे की याच्यावरचे कंडक्टर, याच्यावरचे ड्रायव्हर हे प्रशिक्षित नाही. लोकांचं जीवन धोक्यात आहे. रस्त्यावर उभ्या असलेल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावरून कधी बस जाईल किंवा कधी असा हादसा होईल याचं आपण काही सांगू शकत नाही. राजकीय वर्चस्व 100% आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या पाठीमागे राजकीय वर्चस्व असल्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत.
कुर्ल्यामध्ये बेस्ट बसचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि काही जण गंभीररित्या जखमी आहेत. नेमकी यामागची काय कारणं आहेत, नेमकं हा अपघात होण्यामागची काय कारणं आहेत हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत आहेत. सर, काय सांगाल, वारंवार अशा घटना घडतायत आणि कालची जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि मोठी घटना आहे. नेमकं बेस्टचं काय आणि कुठे चुकतंय, काय सांगाल?
आम्ही मागचे वर्ष दीड वर्ष पत्रकार परिषदा घेऊन, लोकांकडे जाऊन, अधिकाऱ्यांना एक पाठवून, आमदारांना फाईल पाठवून हे सरकारच्या आणि विरोधी पक्षाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितोय की यांच्याप्रमाणे यांनी जसं नियमाने ठरवलं होतं की 4000 बसेस या बेस्टच्या राहणार आणि मग कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या बसेस 7000 बसेस टप्प्याटप्प्याने आणून या मुंबईमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मोठी करायची आणि जेणेकरून हे जे मुंबईचं वातावरण आहे ही शुद्धी करण्यासाठी त्याचा हे होईल. परंतु हे सगळं राहिलं बाजूला. बेस्टच्या 4000 बसेसच्या तर आल्याच नाहीत, त्या आता फक्त 600 बसेस आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या 2200 बसेस या मुंबईमध्ये बेस्टच्या बसेस म्हणून फिरत आहेत. परिस्थिती अशी आहे की याच्यावरचे कंडक्टर, याच्यावरचे ड्रायव्हर हे प्रशिक्षित नाहीत आणि अत्यंत पगार कमी असल्यामुळे ही मंडळी सोडून जातात. मग नवीन मंडळी घ्यायची आणि काम चालवू गाड्या चालवायचा हा प्रकार ह्या आता मोठ्या प्रकर्षाने जाणवू लागला आणि त्यामुळे <coughs> हे अपघात मोठ्या प्रमाणामध्ये दिसायला लागलेले आहेत. पहिल्यांदा छोट्या प्रमाणात होते. पहिल्यांदा त्या ज्या ज्या छोट्या गाड्या होत्या, AC गाड्या, यांचे दरवाजेच उघडत नव्हते, AC बिघडल्या होत्या. मग ती MP नावाची कंपनी होती, ती त्या आपल्या जवळजवळ 200 गाड्या सोडून पळून गेली. असं इथे घडतं आहे. माझं मत असं, कालचा जो इन्सिडेंट झाला, या इन्सिडेंटमध्ये तो जो ड्रायव्हर होता तो 1 डिसेंबरला त्याला अपॉइंट केला होता. त्याला कसल्या तऱ्हेचं ट्रेनिंग नाही, तो प्यालेला नाही, त्याला ट्रेनिंग नाही, जबाबदारीची गाडी चालवण्याचं ट्रेनिंग नसल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. आणि गाडी डब्बा यांच्या सगळ्या सगळ्या गाड्यांचं मेंटेनन्स नाही. माझं तर स्पष्ट मत आहे, ॲक्सिडेंट झाल्यानंतर फक्त ड्रायव्हरवर प्रकरण शेकवतात ते न शेकवता ह्या जे कॉन्ट्रॅक्ट कंपन्या आहेत त्यांच्यावर हे झालं पाहिजे, गुन्हे नकलर झाले पाहिजे, त्यांच्या अधिकारावर गुन्हे जाहीर झाले पाहिजेत, तर कुठे थोडासा मेंटेनन्स वाढला तर, नाहीतर ह्या सिटीतल्या <coughs> लोकांचं जीवन धोक्यात आहे. रस्त्यावर उभ्या असलेल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावरून कधी बस जाईल किंवा कधी असा हादसा होईल याचं आपण काही सांगू शकत नाही. साधी सांगण्याची गोष्ट अशी आहे, आता या बेस्ट बसेस आमच्या बेस्टच्या आत आवारात असतात, <coughs> निघाल्या की त्या चालत नाहीत. अनेक वेळा त्यांचे ड्रायव्हर तक्रार करतात, मग त्या बाहेर घेऊन जा, काही ठिकाणी जाऊन उभ्या करा आणि परत घेऊन या. असं आल्यानंतर 5,000चा जो फाईन आहे तो 1,000वर जातो, म्हणजे 4,000 यांचे वाचतात. आणि आमचे जे अधिकारी बसले आहेत बेस्टचे, त्यांना काय, गाडी बाहेर गेली आणि गाडी आली, टर्नआउट किती झालं एवढं फक्त लिहायचं असतं. किती लोकांना गाड्या मिळाल्या, गाडी ती योग्य होती का, गाडी ही धोकादायक होती का, असे 7-8 लोकांना चिरडून जाणारी गाडी आपण बाहेर कशी काढली, याची साधारणतः चौकशी पोलिसांनी सुद्धा झाली पाहिजे. नाहीतर सर्वसामान्य ॲक्सिडेंट झाला की गाडीचा ब्रेक बरोबर आहेत का आणि ड्रायव्हर प्याला होता का, एवढीच गोष्ट पोलीस बघतात. पण असं बघून चालणार नाही. ह्यावेळी मी मुंबई पोलीस आयुक्तांना आवाहन करेन की त्यांनी ह्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी केली पाहिजे. तो त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स चेक केलं पाहिजे, त्याला कसा नेमला, त्याची अपॉइंटमेंट झाली कधी, त्याचं ट्रेनिंग का घेतलं गेलं की नाही आणि गाडीचा मेंटेनन्स केला गेला की नाही याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या ज्या कंपनीची गाडी आहे त्या कंपनीवर केस झाली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि याच्यातनं जर राजकर्ते लोक आणि इतर लोक शहाणे झाले तर माझी मागणी आहे की 4,000 बसेस बेसला आल्या पाहिजे त्यांच्या मालकीच्या, त्यांच्यावरचा स्टाफ आला पाहिजे. <coughs> आता बेसमध्ये फक्त 22,000 लोक राहिलेली आहेत आणि जर 4,000 बसेस आल्या तर 35,000 ते 40-35 हजारापर्यंत एम्प्लॉईज वाढवावे लागतील. त्याच्यामध्ये ही जी मुलं आज 5-5 वर्ष ह्या कॉन्ट्रॅक्ट लेबरकडे काम करतायत त्यांनासुद्धा सामावून घेता येईल याच्यामध्ये. आणि एक चांगली सुरळीत बेस्ट सेवा 100 वर्षाचे इतिहास असलेली या मुंबईमध्ये सुरू करता येईल. आणि हे जर घडलं नाही तर या सिटीच्या 48 लाख लोकांकडे मी जाईन आणि त्यांना घेऊन ह्या मुंबईमध्ये एक मोठं उग्र आंदोलन आम्ही उभं करू.
तुम्ही म्हणालात काही महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे व्यवस्थित जे आहे ते पूर्ण ट्रेनिंग लोकांना मिळत नाही, कर्मचाऱ्यांना. त्याचसोबत ज्या बेस्ट बस असतात त्यांचा मेंटेनन्स पण होत नाही, त्याची चाचणी पण केली जात नाही. आणि गेल्या काही महिन्यांमध्ये अशा अनेक अपघातांच्या गोष्टी मुंबईमध्ये घडलेल्या आहेत आणि अनेकांचे जीव गेलेले आहेत. तर या सगळ्यावरती बेस्ट प्रशासनाने काय कडक पावलं उचलणं अपेक्षित आहे?
बेस्ट प्रशासन कडक फायदा काय होणार? जर राजकर्ते सामील नसतील, तर बेस्टकडे पैसा आला तर बेस्ट नवीन बसेस घेऊ शकते. त्यानंतर बेस्ट प्रशासनाला हाताच्या घड्या घालून बसण्याशिवाय पर्याय उरलेला नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का काही राजकीय वरदहस्त यावर आहे?
राजकीय वरदहस्त 100% आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या पाठीमागे राजकीय व्यवस्था असण्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत. तेव्हा आता ज्यांच्या हातात राज्य आलं आहे, ज्यांच्या हातात सत्ता आहे, जे लोकांसाठी काय करू इच्छितात त्यांनी आता तरी सावध व्हावं आणि हे कॉन्ट्रॅक्ट बसेस आहेत त्या रद्द करू नका. ज्या आहेत त्या आहेत, ठीक आहे, परंतु बेस्टच्या 4000 बसेस आल्या पाहिजेत. सेंट्रल गव्हर्नमेंटने, स्टेट गव्हर्नमेंट आणि महानगरपालिका यांनी एकत्र येऊन हा फंड सहज देऊ शकतात. 4000 बसेस आल्या, ह्या सिटीला चांगल्या बसेस मिळतील, चांगले एम्प्लॉईज आहेत, बेस्टमध्ये 30-30 वर्ष सेवा करणारे माझे बेस्टचे कर्मचारी आहेत. या सर्वांना हाताशी धरून ही बेस्ट अत्यंत चांगल्या दिमागाने परत वापरता येईल.
ह्या ज्या सगळ्या घटना आहेत तर त्या परत घडू नयेत किंवा जर या संदर्भात तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
<coughs> मी 1.5 वर्ष पत्रकार परिषदा घेऊन सगळ्या आमदारांकडे जाऊन विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष सर्वांकडे गेलो आहे. आतासुद्धा जातो आहे आम्ही लोक. आणि याच्यामध्ये काय जर बदल झाला नाही तर या मुंबईमध्ये प्रवासी, बेस्टचे कर्मचारी, समाजसेवक यांना सगळ्याशी हाताशी धरून आंदोलन केलं जाईल.
याच सगळ्या संदर्भात आम्ही येत्या काळात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू, त्यामध्ये मुंबईकर सुद्धा सहभागी असतील, त्याचसोबत बेस्टचे सगळे कर्मचारी सुद्धा सहभागी असतील, अशीच भूमिका सुहास सामंत यांनी घेतलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, देवनार.